ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम जिल्हा क्षयरोग केंद्राच्या वतीने आज जागतिक क्षयरोग दिनाचे आयोजन. आरोग्य विभागाच्या वतीने सन 2025 अखेर देशातून क्षयरोगाचे दूरीकरण करण्यासाठी राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाबाबत समाजामध्ये जनजागृती कार्य करण्यासाठी व या कार्यक्रमात लोकसहभाग वाढविण्यासाठी प्रधानमंत्री TB मुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. या वर्षीच्या जागतिक क्षयरोग दिनाची "होय, आपण क्षयरोग निश्चित संपवू शकतो, प्रतिज्ञा करा, तरतूद करा, सेवा द्या" ही थीम बनवण्यात आली आहे. यावरून क्षयरोगाचा अंत करण्यासाठी जागतिक वचनबद्धता, वाढीव निधी आणि त्वरित कार्यवाहीची तातडीची गरज अधोरेखित करते. जिल्हाधिकारी अभिनय गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नितीन तडस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व जिल्हा रुग्णालय या ठिकाणी जागतिक क्षयरोग दिन साजरा करण्यात येणार आहे. क्षयरोगाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीमार्फत हवेतून, विशेषतः खोकल्याद्वारे पसरतो. म्हणून वेळेत निदान होण्यासाठी रुग्णांनी स्वतःहून तपासणी करून घ्यावी, असे आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात येते. संशयित रुग्णांच्या थुंकीच्या नमुन्यांची तसेच छातीचे एक्सरे काढून तपासणी करण्यात येते. क्षयरोग आजाराचे निदान झाले तर त्यांना डॉट्स औषधी सुरू केली जाते. क्षयरोगाची लक्षणे 2 किंवा 3 आठवड्यापेक्षा जास्त काळ खोकला येणे, रक्त किंवा श्लेष्माशी संबंधित खोकला, छातीत दुखणे किंवा श्वास घेताना किंवा खोकताना वेदना होणे, अनावधानाने वजन कमी होणे, थकवा, ताप, रात्री घाम येणे, थंडी वाजून येणे. विविध कार्यक्रमाचे आयोजन. 24 मार्च या जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे TB मुक्त ग्रामपंचायती यांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यात रॅली, रांगोळी, निबंध स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे, अशी माहिती जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर देवेंद्र जायभाय यांनी दिली आहे. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.